जात पडताळणी समितीने एकदा दिलेला दाखला रद्द करण्याचा अधिकार जात पडताळणी समितीला नव्हता. तो अधिकार जात पडताळणी समितीला देऊन जे बोगस धनगडांचे दाखले काढले होते ते 6 दाखले रद्द केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनपूर्वक आभार. यामुळे धनगर एसटी आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. गोपीचंद पडळकर.
जय मल्हार. महाराष्ट्रातील धनगर आरक्षणाच्या एसटी अंमलबजावणीची लढाई गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. हायकोर्टामध्ये धनगर समाजाच्या विरोधामध्ये निकाल गेला. त्याचं कारण होतं, आमचं जे म्हणणं होतं की राज्यामध्ये धनगड अस्तित्वात नाही. राज्य सरकारनं ॲफिडेव्हिटवरती लिहून दिलं होतं की राज्यामध्ये एकही धनगड नाही. परंतु दुर्दैवानं संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावातील भाऊसाहेब खिलारे, रमेश खिलारे, कैलास खिलारे, मंगल खिलारे, सुभाष खिलारे आणि सुशील खिलारे यांनी धनगडांचे दाखले काढले होते आणि जात पडताळणी समितीनं एकदा दाखला दिल्यानंतर तो रद्द करण्याचा अधिकार त्यांना नव्हता. माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निर्णय केला आणि जात पडताळणी समितीला आदेशित केलं की या जे खोटे दाखले दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही तात्काळ निर्णय घ्या, ते बोगस आहेत. आणि मग आज छत्रपती संभाजीनगर जात पडताळणी समितीनं हे 6च्या 6 दाखले रद्द केलेले आहेत, जप्त केलेले आहेत, अवैध ठरवलेले आहेत. सागर खिलारेचा जो दाखला होता तो मागच्या 4 दिवसापूर्वीच रद्द केलेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं धनगर समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करेन. धनगर जमातीचे कार्यकर्ते गेल्या 7-8 दिवसांपासून संभाजीनगर जात पडताळणी समितीच्या समोर आंदोलन करत होते, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. धनगर आरक्षणाची लढाई टप्प्याटप्प्यानं आता आपण जिंकण्याच्या जवळ जात आहोत, याचा मनस्वी आनंद महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला आहे.